भैया चौकातील शंभर वर्ष जुना पूल पाडण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. यामुळे मंगळवारी मध्यरात्रीपासून मरीआई चौक ते भैया चौक हा मार्ग वर्षभरासाठी बंद असणार आहे. मरीआई चौक, शेटेनगर, एस टी स्टँड, मरीआई चौक, नागोबा मंदिर स्टेशन आणि जगताप हॉस्पिटल, नवीन रेल्वे बोगदा, जुने पुणे नाका या तीन पर्यायी अधिकाऱ्यांसह वाहतूक पोलिसांची नेमणूक करण्यात आली आहे. हे पोलीस सकाळी सात ते रात्री नऊ पर्यंत असणार आहेत. पुलावरील वाहतूक थांबवल्याने शहरातील वाहतुकीवर जास्त परिणाम होऊ नये यासाठी शहर वाहतूक शाखेकडून बारा ठिकाणी फिक्स पॉईंट ठेवण्यात आले. यामुळे वाहतूक शाखेवर ताण वाढल्याने जादा कर्मचाऱ्यांची मागणी वाहतूक विभागाकडून करण्यात आली आहे. शिवाय चोपन्न मीटर मार्गावर सकाळपासून वाहतूक सुरळीत राहावं यासाठी सकाळी सात ते रात्री नऊ पर्यंत वाहतूक पोलीस हे असणार आहेत. शिवाय वेळोवेळी पेट्रोलिंगही केली जाणार आहे, अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली.